Hello friends, Komal Fashion Designer Shirpurमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत. तर बघा, मी आज आरीवर्क ब्लाऊज शिवलेला आहे. तर ते कशा प्रकारे शिवलेलं आहे तर तुम्ही बघू शकता. किती सुंदर फिनिशिंगमध्ये मी आरीवर्क ब्लाऊज शिवून घेतलेला आहे. पूर्ण खूप हेवी वर्क केलेला आहे त्याला. तर हा मागचा गळा आहे, बघू शकता किती व्यवस्थित पद्धतीने मी याला शिवून घेतलेला आहे. तर त्याचे लटकन बघू शकता तुम्ही, लटकन पण मी खूप सुंदर असे बनवून घेतलेले आहे, एकदम फिनिशिंगमध्ये बघू शकता तुम्ही. आणि ब्लाऊज मी हा पुढचा भाग आहे ब्लाऊजचा, याचे हुक्सही मी पुढे केलेले आहेत. आणि बघू शकता तुम्ही पुढचा गळाही मी अशा पद्धतीने करून घेतलेला आहे. आणि मी तुम्हाला सांगणार आहे ह्या ब्लाऊजची शिलाई मी म्हणजे ब्लाऊज हे रेडीमेड म्हणजे वर्क केलेलं होतं आणि मी याला फक्त शिवलेलं आहे. तर याची शिलाई मी शिवण्याची शिलाई मी किती घेतलेली आहे हे पण मी तुम्हाला सांगणार आहे. तर मी कफ टाकलेले आहे ब्लाऊजमध्ये, बघू शकता तुम्ही. तर बघू शकता तुम्ही टाकलेलं आहे. आरीवर्क ब्लाऊजमध्ये कफ टाकूनच शिवायला हवं, कारण आपण त्याचा गळा आरीवर्क ब्लाऊजचा गळा डीप असतो, तर मग आपल्याला कफ टाकून जर शिवलं तर आपल्याला ब्रा घालायची गरज पडत नाही आणि फिटिंगही सुंदर बसते. तर आरीवर्क ब्लाऊजमध्ये कफ्स टाकायलाच हवे. तर बघा, सुंदर ब्लाऊज शिवलेला आहे मी आणि त्याच्या तुम्ही बाही बघू शकता किती हेवी वर्क केलेला आहे, खूप सुंदर बघा. तर अशा पद्धतीने खूप सुंदर असं फिनिशिंगमध्ये मी ब्लाऊज शिवून घेतलेला आहे. तर मी ह्या ब्लाऊजवरची तुम्हाला साडीही दाखवते. तर बघा, ही साडी आहे.
ही साडी आहे आणि हे त्याच्यावरचं ब्लाऊज आहे. तर कसं वाटलं तुम्हाला मी ब्लाऊज शिवलेलं मला हे कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि मी लवकरच aariworkblouse पूर्ण स्टिचिंगचा पूर्ण शिलाईचा व्हिडिओ मी चॅनलला टाकणार आहे. आता सध्या मला वेळ नव्हता, अर्जंट ब्लाऊज द्यायचं होतं, तर त्यामुळे मी व्हिडिओ करून टाकू नाही शकली, कारण की लग्न सीझनमध्ये जमत नाही आहे, थोडं अर्जंट ब्लाऊज द्यायचे आहे सर्वांचे. तर बघू शकता तुम्ही किती सुंदर मी ब्लाऊज शिवलेला आहे आणि याची शिलाई मी आता किती घेतलेली आहे. तर मी याची शिलाई घेतलेली आहे. अस्तर, कप्स सगळं मी कस्टमरला आणायला लावला लावलेलं आहे. मी फक्त याची शिवण्याची शिलाई घेतलेली आहे आठशे रुपये. तर आता आपली याला खूप मेहनत लागते, ह्या ब्लाऊजला हे शिवायला खूप मेहनत लागते आणि व्यवस्थित सेट करायला. तर तुम्ही हजार रुपये पण घेऊ शकतात, पण मी याची शिलाई आठशे घेतलेली आहे. हजारही ठीक आहे, तुमच्या एरियानुसार तुम्ही शिलाई घ्यायची आहे. आता आमच्या एरियामध्ये आमच्या तर मी याची शिलाई आठशे रुपये घेतलेली आहे. तर खूप मेहनत लागते ब्लाऊज शिवायला. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.